पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये बापू कोमकर यांच्यासाठी त्यांची पत्नी कामिनी कोमकर यांनी यकृत दान केलं होतं. मात्र शस्त्रक्रियेनंतर काही दिवसातच दोघांचाही मृत्यू झालाय. या घटनेमुळे नातेवाईकांनी हॉस्पिटल आणि डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. शॉक आणि मल्टी ऑर्गन डिसफंक्शन यामुळे त्यांना वाचवता आलं नसल्याची माहिती सह्याद्री हॉस्पिटलने दिली आहे. या दुर्दैवी घटनेने मृत कोमकर दाम्पत्याच्या मुलांनी शोक व्यक्त केला आहे.
पण आम्ही कुठून ना कुठून तरी करून पैसे यांना केले, जमा केले. आता आम्ही खूप आम्हाला खूप मोठी अमाऊंट सांगितली होती. आम्ही थोडेफार कुठून ना कुठून तरी केली. आता आम्ही कसं करणार? आमचे माझ्या बहीण आणि मी कसं करू? मला काहीच समजत नाही. माझ्यावरती अख्खी जिम्मेदारी. मग पप्पा गेले तेव्हा जिम्मेदारी होती, मी एक्सेप्ट केलं बाबा की पप्पा गेलेत. पण आता आई पण, माझी आई चालता फिरती होती, मग तिचं कसं, तिचं असं नव्हतं व्हायला पाहिजे. ती डोनर होती. आम्हाला आहे ना कळलं होतं की डोनरला काहीच होत नाही, फक्त थोडीशी 0.4%, पण ते तर काहीच नसते, 1% पण नाही असं म्हणले. ते म्हणतात की काय नाही होणार, डोनरला काहीच नाही होणार, फक्त जे जे घेणार आहेत ना त्यांना थोडंफार होईल. आम्ही आता काय कसं करू? मी माझी बहीण लहान आहे, मी कसं आहे, मी कसं करणार, मला काहीच कळत नाही. खूप फायनान्शियली आमच्याकडे खूप जिम्मेदारी आहेत, कसं करू मला काहीच कळत नाही. आमचं मागं नाही, मामा नाही ना, काका नाही ना, कोणच नाही. आम्ही कसं करणार? मी माझी बहीण आणि मी कसं करू, मला काहीच.